आम्ही चाललोय फिरायला, जेऊर बघायला.
घेऊन बघायला तुम्ही नाही बघितलं?
नाही, तुला दाखवायला चाललोय.
होय, मला दाखवायला जेऊरला चाललोय आज आम्ही, कारण ते तुम्हाला बघायला भेटन तुम्ही ब्लॉग कंटिन्यू केला तर.
हा. हा. हम्म.
तर चला, तुम्हाला तर माहितीच आहे आमची फॅमिली कुठं जायचं म्हणलं की आम्ही तिघच असतो.
हम्म.
तर इकडं आहे आपली गाडी, गाडी चौथी हा, आणि आम्ही तिघ.
गाडी चौथी. हम्म. हम्म.
तर चला आपण जाऊ जेऊरला. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही कशासाठी चाललोय.
हम्म.
चला.
चला.
हे बघा, जिथं जाईन तिथं ना पालकच बघायला भेटत. बघा मागणं पण आली. आणि बघा आता फायनली पार्लर मध्ये पोहोचली बघा जेऊरमध्ये, आणि मी बसली प्लकिंग करायला. तर मस्त असं प्लकिंग करायची. तुमची करायची का?
हम्म.
करायची? तर मम्मी दोघे पण करणार आहे तयार सासूबाई.
आता आमच्या सासूबाई पण तयार होणार आहे. सासूबाई पण प्लकिंग करायला तयार होणार आहे.
तर चला प्लकिंग करते. बघा आत्ताचा लुक आणि नंतरचा लुक. माझी झाली बघा प्लकिंग, आणि आता माझ्या नादानी मम्मी पण बसले. तर हा का मम्मीची पण चालू आहे. तर चला, लग्नाच्या वेळेस आम्ही दोघींनी पण केलती, म्हणजे एकाच टायमाला मी बारामतीला केलती, मम्मीने इथं केलती. तर आता आपण संकटच करतोय. हे बघा.
ठीक आहे ती आताच घरी आलो आम्ही मस्तपैकी. म्हणजे घरी आलो, आल्या आल्या मस्तपैकी स्नेहने काढली या भेळ, वल्ली भेळ काढली या. एक तिखट आहे आणि एक हे आहे बघ. होय रे.
काय तिखट का?
एक तिखट आहे, एक तिखट आहे ना, त्याला मिरची बघ. हो, ही तिखट आहे. आणि ती वय असून मिठाची काढ की तुला.
मी मिठाची खाते.
मग काय, तोच म्हणले की मला मिठाची घ्या हो.
मी म्हणलंच नाही तुम्हाला घ्या म्हणून.
का हो? कसं फिरली,
हम्म?
कशी फिरली काय म्हणलं? कसं वाटलं चोर?
माहिती की मला जीव.
चमकते गेला का? चमक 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 चमक. हा, वाव, चम्मच घेऊन ये चम्मच. मस्तपैकी भेळ भेळ खाल्ली.
पाहिजे बाजूला.
बस खुर्ची.
खुर्ची बसू.
मग काय, खुर्ची देतो तुला. चम्मच आणखी आहे का? चम्मच घेऊन ये. ती राहू दे, कशाला का उघडते? नको उघडू, राहू दे.
हवाय.
नको, कशाला हवा फिवा, राहू दे. भेळ खाऊया मस्तपैकी. तुम्ही पण या भेळ खायला. मोबाईल TV पुढं चालू आहे, मालिका चालू आहे. आता ही स्नेहलचं बघ काय चाललंय, कोथमीर निवडत चाललंय. एवढी मित्राकडनं त्या दिवशी घेऊन आलतो, आता कोथमीर निवडते आहे की नाही? कोथमीरच काय करते तो?
ठेवायची निवडून कालवणावर.
निवडून ठेवशील, पण काय करणार त्याचं? काय बनवणार?
भाजीला टाकायची काय बनवायचं?
काय भाजी बनवणार? भाजीचा प्रकार असतात ग, काय बनवते सांग मला.
भाजीत टाकायची कोणत्या पण.
एवढी सगळी कोथमीर
हळूहळू टाकायची. ते फ्रीजमध्ये ठेवला काय खराब नाही होत.
हो, मग मग काय होता?
हम्म? होय मम्मी, तू सोनं आणायचं काय तिला एकदम?
मग अशी तिथं म्हणलं होते
पाऊस चालू झाला कडे. कपडे काढ बाहेरचे हो.
काय ते कपडे बोलते.
आहेत का कपडे बाहेर?
तुमचीच पॅन्ट आहे का?
आणखी लागा तेवढे.
भिजू द्या, भिजू द्या.
का माझी म्हणले की भिजू द्या. हा, तुझी अशी तर आता कोथमीर टाकून पळून गेली असती ती.
दोन पॅन्ट आणि एक टी शर्ट आहे.
होय.
भिजू द्या.
बघा कसे भिजू द्या म्हणते, भिजू द्या. बघ मग भिजू द्या म्हणते.
आहे का नाही? भिजून द्या, भिजून द्या.
कसं? होय, तेवढंच पाहिजे र, तेवढंच पाहिजे र तुम्हाला.
टेन्शन नाही घ्यायचं. माती
ते दोन घे सांगितले त्याने त्या दिवशी.
नंतर. अहो मग करायच्या टायमाला धुवूनच घेतात ना.
मग अशी आता जीवरवरून आम्ही एक एक वस्तू आणली होती. ते आम्ही गाणगापूरला गेलो, काय केलं होतं? हा.
गाणगापूरला गेल्या ना, ती नदी असते नाही, त्या नदीत फार चिंध्या होत्या, है ना?
हा.
चिंध्याच की कपडे ही टाकलेले.
शिंदे कपडे तिथे गेले ना माणसं, तिथे गेले ना कपडे माणसं असं सोडून देतात काय काय असे.
हा, सोडून देतात. आणि इतकी होत ना, बाहेर पण होते, नदीत पण लय कपडे होते.
हा.
आम्ही पार इथपर आतमध्ये गेलतो ना, तर आत पण लय कपडे होती. तर त्यात ना माझ्या पायातली मासुळी, मासा नसतं, मासुळी ते असतं तिथं, मासुळी असती, तीच गेली.
कुठे आहे मासा? मासोळी का मासोळी असतं? बरं. हा.
मीच सगळ्यांना सांगितलं की आपापल्या पायातलं बघा बरं का, निघून जाईन असं तसं, खाली चिंध्या येतं. तर बघ ते सगळ्यांनी पाय बघितलं, हाय म्हणले आमचं. मी बघितलं माझंच गायब. <laughs> मग एक तिथं गेलं
एक गंगेला म्हणजे अर्पण केले म्हणून झालं तसं आहे का नाही मम्मी?
गाणगापूर.
गाणगापूर.
गंगेला, पंचगंगेला मासोळी अर्पण केली म्हणायचं तिने.
हा मग
आणि मासोळी गेली म्हणून आम्ही काय केलं, तिच्यासाठी मासोळी नवीन करून आणले.
काय लगेच मासोळी पण आणली करून,
मग काय
लगेच नाही, आता बरेच दिवस झालं त्याला.
लय.
म्हणजे तवा लगेच आणली, पण आज रील्स
हा
मासोळी दाखव.
हा.
व्हिडिओ
ब्रेसलेट बी त्यातच आहे, ते हे करून आणलंय त्याला.
तरी म्हणलं इतकं वजन कसं काय लागतंय.
तेवढ्या वजेच तुला झेपाय पाहिजे की. हा, झेपाय पाहिजे की, सांग बरं.
नाही झेपायला.
ते 5 का 6 हजाराचे घाल मग पायात बारीक करून साईज नुसार. हो, आता हे करू नको. आता सगळ्यांना म्हणशील तुझ्याकडे ध्यान ठेव.
हम्म.
आणि तसं काय करू, देवाला गेले की मला इच्छिन सोडून तू जाशील घरी निघून. काय असते मासळी सोडली का असते ती.
मासोळी ठेवली असते तशी.
घाल बरं पायात. हा,
मासा पुढे असतो ना.
मासा मासा तुझ्याकडेच असतो.
थांबा हा.
थांब, घालती घालती बाळा घालती.
हा,
तिला माहिती आहे की आता मागायला होती की मागावरच घातलं होतं.
मागायला होती की तुझ्याकडं.
महागली
मछली जल की रानी है, जीवन उसका जल की पानी है.
मग काय, मग तिला जेलमध्ये सोडून दिली.
बसला बसला मासा बसला आता.
नाही बाबा, लय मोठी आहे,
हा,
थोड्या वेळ तरी घाल की.
लय मोठी.
असू दे, तेवढंच असतं. तुझं पाय बारक आहेत.
मोठे होय, तेवढीच आहे पहिले आहे.
पहिले एवढीच आहे.
पहिले छोटी होती, ह्याच्याहून छोटी होती.
मग आता काय तेवढंच भेटणार का लगेच?
<laughs>
सगळ्यात कमी बारीक आणायची असते.
सगळ्यात कमी. मग मग ओरिजिनलच घालायची का?
छान दिसते उलट काय पाय बोट लांब आहे ते तुझे, घाल.
ओरिजिनल मासा होय.
हा.
बोट लांब आहे ते घाल, छान दिसते तेव्हा. दोन्ही बी घाल.
तुला नसतं कळत.
हे इकडं समजा
ते बी घाल बर.
दोन्ही बी घाल.
आपल्याला घालणार.
ती बी घाल की दाबून ती पड्या बी दुसरे बी दोन्ही बी घाल.
घाल. कुठं पडली होती पाया चिखलात भरून आले.
ही होय, ती काय ती कोथिंबीर होती म्हटलं.
ते कोथमीरच केलंय.
कोथिंबीर पाया नीट केली काय?
पायाने सरकली खाली ती चिखलाचं पडलेलं त्यानं केलं होतं.
मासोळे झाले नवीन, पहिलं झालं जुनं आता.
हा, बसला बसला मासा बसला. वर कुठं बघती? खाली बघ. ती खाली बोट बघ, बोट वर येतोय तुझी बितडा.
थोडा दिवस घालायची काय लय सारखी घालायची होती पुन्हा बोट मोठी होते.
वळीव वळीव जाऊ दे की आत.
बोट होते आणि मोठी आता
जाऊ दे, बघू कसं दिसते दोन्ही. अरे वा वा वा, छान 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 छान.
मस्त दिसते.
आवडली का? वाचतात वाचतात.
नाही वाजत.
वाजत नाही घुंगरी नसते.
घोंगरे नसतात त्याला का असतात?
असतात घुंगराचे जास्त.
असते ते काय काय असते.
होय.
आपल्याला जॉईन करता येते ते वर घोंगरे.
हम्म.
घोंगरे घ्यायचे आणि त्याला चिटकायचे मगाचे त्या सोनारापासून.
हम्म.
बरं, कसं वाटते घुंगरू आपलं? आणि ह्यांना बी विचारतो ऑडियन्सला, तुम्हाला कशी वाटली मासोळी? तिला छोटी पाहिजे होती का मोठी पाहिजे?
हा.
ही बाराबर आहे ती मापात सांगा मला. तर आहे की नाही?
छोटी पाहिजे होती.
त्याच्यावर दाव.
तर मला कमेंट करून सांगा तर कशी वाटतात मासोळी. आणि व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा.
पुन्हा
व्हिडिओला लाईक करा. काय <laughs> हस नको. हां, हस नको, सांग. हां, सांग की पुढं. लाज लागा तू. हां.
मम्मी मम्मी मला काय म्हणते.
हां, मग मी काय म्हणायचं? सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां.
आणि व्हिडिओला तिथं एंड करतो. असंच भरपूर प्रेम करत राहा आणि असंच कंटिन्यू प्रेम देत राहा, आहे की नाही? चला, बाय बाय.